दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इस्माईल आदिल इनामदार, राहणार फुलेनगर, तालुका वाई हा शहाबाग वाई येथील स्वमालकीच्या पत्रा शेडमध्ये बेकायदेशीर गांजा विक्री करत आहे अशी बातमी प्राप्त झाल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथकासह वाई पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये इस्माईल आदिल इनामदार, वयवर्ष एकतीस, राहणार फुलेनगर, वाई हा आढळून आला. त्याचबरोबर पत्र्याच्या शेडमध्ये दहा लाख बासष्ट हजार अडीचशे रुपये किमतीचा गांजा जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, डीवायएसपी बाळासाहेब भालचिम, डीवायएसपी राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली वाई पोलीस ठाणे प्रभारी जितेंद्र शहाणे, एपीआय अमोल गवळी, तपास पथकाचे पोलीस उपअधीक्षक सुधीर वाळुंज, विजय शिर्के, अजित जाधव, प्रसाद दुदुस्कर, नितीन कदम, श्वेता गायकवाड, हेमंत शिंदे, श्रावण राठोड, विशाल शिंदे, प्रेमजीत शिर्के या पथकाने कारवाई केली.